हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आता नवरात्रीची साफसफाई माझी पण सुरू झाली आहे. आता सगळ्यांनीच साफसफाई काढली आहे नवरात्रीची करायला. पण आता मी सगळ्यात आधी बघा चिमणीपासूनच सुरुवात करते. तर आज ना बघा चिमणी किती असं एकदम चिकट आणि अशी घाण झाली होती. तर मग म्हणजे मी आता बरेच दिवस झाले, जवळजवळ एक महिना झाल्यापासून मी यूजच केलं नाही, काहीच म्हणजे वापरलं नाही, चिमणी क्लिनिंगच केली नव्हती. कारण म्हणजे तब्येत पण अशी नरम गरमच होती आणि कसं वेळ पण मिळत नव्हता, खूप धावपळ होत होती माझी. त्यामुळे म्हटलं चला आता नवरात्रीच्या बहाण्याने तरी सगळं क्लिनिंग होईल. तर आज मी बाकी सगळं झालं आहे, फक्त आता किचन क्लिनिंग राहिलं होतं माझं. तर बाकीचे व्हिडिओ काही मी टाकले नाही, कारण वेळच तर ति तितका वेळ मिळतच नाही मला. असं एकदम खूप धावपळ होते सगळ्या गोष्टींची. म्हटलं मग आज थोडंसं निवांत होतं म्हणून म्हटलं चला आज करूया आपण व्हिडिओ शूट. तर बघा हे जे ड्रेनेजचं पावडर आहे ना, हे ड्रेनेजचं पॅकेट घ्यायचं, डीमार्टमध्ये वगैरे कुठेही मिळेल, जे आपण बेसिनमध्ये टाकतो ते. आणि फक्त एकदम कडकडीत असं गरम पाणी टाकायचं आणि असं पसरट भांडं घ्यायचं प्लास्टिकचं, स्टीलचं वगैरे यूज नाही करायचं हां का. बघा मी फक्त पाणीच टाकते तरी बघा किती सगळी चिकट घाण निघते त्याच्यातली. आणि असंच उकळतं पाणी ओतायचं त्याच्यावरती. आणि हे काय करायचं, जवळजवळ अर्धा तास तुम्ही भिजवलं तरी चालेल, पंधरा वीस मिनटं भिजवलं तरी चालेल जर तुम्हाला घाई असेल तर. आणि नंतर काय करायचं, थोडं पूर्ण असं गार होऊ द्यायचं आणि मग नंतर साफ करून टाकायचं हे सगळं. तुम्हाला म्हणजे इतकं मॅजिकल आहे ना हे सगळं, तुम्ही बघाल ना तर तुम्हाला अगदी घासणी ब्रश काहीच लावायची गरज पडणार नाही, इतकं क्लीन होतं. आणि बघा थोडंसं असं खालीवर करून घ्यायचं, म्हणजे कसं जे चिकट पार्ट्स वगैरे असतील अडकलेले ते पण असे निघून जातात व्यवस्थित. तर आता हे काम तर झालं. आणि पाणी ना पूर्ण जाळ्या बुडतील एवढं पाणी टाकायचं त्याच्यात. मी परत एकदा गरम करून पाणी टाकलं होतं, आता एक किटली टाकलं, परत दुसऱ्यांदा टाकलं, तर पूर्णपणे असं बुडेल असंच करायचं. आणि हे बघा हे खालीवर असं करत राहायचं, म्हणजे कसं ते जेवढं पण काही असेल नि पार्टिकल्स तेवढे निघून जातील सर्व चिकटवाले.
तर अशा पद्धतीने बघा आता चिमणीची क्लिनिंग झाली. आता ना हे अर्बन वाईब्सचं मी क्लिनिंग मा क्लीनर मागव मागवलं होतं ॲमेझॉनवरून. याची खूप ॲड बघत होते मी कधीपासून, पण म्हटलं चला आज आता आपण पण यूज करून बघू. पण खरंच हे लिक्विड इतकं मॅजिकल आणि इतकं छान आहे ना, म्हणजे चिकट पूर्ण सगळं चिकट निघून गेलं याच्याने. मी काय केलं, पंधरा मिनटं ठेवलं ते, म्हणजे त्याच्यावर दिलं होतं त्यानुसारच मी यूज केलं त्याचा. तर स्प्रे केलं आणि पंधरा मिनटं ठेवलं. नाही तर मी काय करायची नेहमी ना सर्फ आणि गरम पाण्याने असं घासत वगैरे बसायची, तो खूप वेळ जायचा. पण सांगते काय, मी अर्धा तासातच माझं सगळं चिमणीचं काम एकदम असं परफेक्ट क्लीन झालं आणि काहीच कष्ट लागलं नाही मला हे सगळं क्लिनिंग करायला. इतकं छान लिक्विड आहे ना हे, म्हणजे उलट असं वाटलं मला की याच्या आधी तरी मी लवकर मागवलं असतं तर बरं झालं असतं, कारण हे खूप <laughs> उशिरा मला सुचलं. चला असो, पण म्हणजे मला तरी खूप आनंद झाला हे लिक्विड वापरून, कारण माझं काम खूप सोपं झालं. आणि जिथं जिथं असं कडक डाग वगैरे होते ना तिथं मग मी थोडंसं असं घासणीने घासून घेतलं फक्त, बस एवढंच काम केलं आहे मी ह्यावेळेस. जास्त असं की चिमणीला घासत बसले नाही, पण काही मिनटातच चिमणी एकदम अशी चकाचक चमकायला लागली माझी. तुम्ही पण खरंच एकदा नक्की यूज करून बघा. आणि साईडचा तेलकटपणा पण राहत नाही. आता बघा ह्या बरण्यांवरती थोडासा तेलकटपणा आला होता ना, त्यामुळे मी त्यांच्यावर फक्त स्प्रे करून ठेवला होता. म्हटलं चिमणी पुसते तोपर्यंत हे पण होऊन जाईल. तर ह्या बरण्या पण बघा किती चकाकतायत. नुसतं ओला कापडच फिरवला आहे मी फक्त, दुसरं काहीच करायला म्हणजे केलं नाही. म्हणजे जर का आपल्याला घाई असली आणि साफसफाई करायला वेळ नसेल ना, तर हे एकदम उत्तम उत्तम म्हणजे उत्तम पर्याय आहे हा. हे अर्बन वाईबचं हे जे हॅपी प्लॅनेटचं लिक्विड लिक्विड आहे ना, ते खरंच मागवा तुम्ही, खूपच सुंदर लिक्विड आहे. ते बघा किती चमकतायत बरण्या, किती छान दिसतायत. आणि कसं आता व सध्या नवरात्रीची साफसफाई पण सुरू आहे आणि सगळं म्हटलं मग आता करूनच घेऊया साफसफाई, परत दिवाळीची येईल. बघा चिमणीची कंडिशन आधीची कशी होती आणि आता बघा तुम्ही कशी आहे. आणि पाणी बघा किती काळं कुट्टं आणि कसं निघाले आता बघा. आता जवळजवळ हे सगळी कामं आवरली मी. आता मला जवळजवळ झाले असतील अर्धा तास तरी झाला हे सगळं हे करून भिजवून. तर बघा काय दिसते का तुम्हाला, कुठलीच म्हणजे काहीच दिसणार नाही चिकटपणा, पूर्ण नव्यासारखी आपली जाळी झाली आहे बघा. आणि एक का कोपऱ्यांमध्ये सुद्धा, कान्या कोपऱ्यात सुद्धा तुम्हाला काहीच नाही. इतकं म्हणजे इतकं मॅजिक करतं ना हे ड्रेनेजचं पावडर, दुसरं काही करायची गरजच नाही आहे तुम्हाला. फक्त आता बघा मी फक्त साध्या पाण्याने वॉश केले आणि तरी पण अजिबात चिकट नाही आहे बरं का, एकदम क्लीन निघालं आहे सगळं.
तर फक्त साध्या याच्यामध्ये वॉश करून घ्यायचं आणि जर तुम्हाला घासायचं असेल तर तुम्ही घासू शकतात. आणि बघा असं जाई थोडेफार कण अडकले असतील ना काही, तर मग ते असे नळाला हे करायचं, फ्रेशर चालू करायचा आणि मग ते बघा असं क्लीन करून घ्यायचं. बघा चिमणी किती हे जाळ्या बघा चिमणीच्या किती असं एकदम चकाकतायत डायरेक्ट. आता ह्या वॉश करून झाल्यानंतर मी काय करते, उन्हामध्ये वाळवत ठेवते त्याला. आता सध्या ऊन तर काही पडत नाही आहे, पण मग त्या सुकल्यानंतरच लाव लावायच्या, अशा ओल्या ओल्या नाही लावायच्या, नाही तर ओल्या ओल्या लावल्यानंतर ना परत मग ते आपण चिमणी चालू केल्यानंतर परत ते चिकट जास्त हे होतं, त्यामुळे मग पूर्ण वाळू द्यायचं. आणि हे बघा हे जे स्टँड आहेत ना त्याच पाण्यात हे स्टँड पण असे भिजवत ठेवायचे पंधरा वीस मिनटं, म्हणजे हे पण चिकट वगैरे असतात ना ते एकदम छान निघतात, नव्यासारखे निघतात, एकदम चकचकीत निघतात. यांना पण असं घासत बसायची गरज पडत नाही. आता बघा हे जे कॅबिनेट होतं माझं हे पण इथे पण मी आता स्प्रे करून घेते आणि हे पण सगळं आवरून घेते, कारण आत आज सगळी डीप क्लिनिंगच करायचं मी ठरवलं होतं, कारण वेळ पण होता तेवढा. आणि आज कसं आता एवढी सगळी कामं केली म्हणजे मला क्लिनिकला सुट्टी घ्यायलाच लागते. आणि कसं मावशा पण करून देतात हो, पण मला ना कोणाचं हातचं केलेलं आवडतच नाही. मी स्वतःच ही अशी डीप क्लिनिंगची कामं करते, कारण कसं आपण पैसे देऊन कामं करून घेतो, पण ते लोकं पाहिजे तसं मन लावून काम करत नाही, म्हणून मला आवडत नाही. म्हणून मी ना शक्यतो होईल तेवढं मी स्वतःच करायचा प्रयत्न करते, म्हणजे किचनच्या तरी अशा बाकीच्या हे हां ज्या गोष्टी आपल्याला शक्य आहेत त्या स्वतःच करायच्या. म्हणजे कसं दुसऱ्यावर डिपेंड राहणं मला जास्त आवडत नाही. आणि किचनमध्ये कसं आपण नेहमी आपले हे करत असतो, आपला नेहमी दोघं टाईम स्वयंपाक वगैरे काही ना तर काही आपलं नेहमी किचनशी म्हणजे एक प्रकारचं नातं जोडलेलंच असतं गृहिणी म्हटली म्हणजे.
झालं?
हो.
बिचारा माझा मुलगा पण आज मला हेल्प करतोय.
सगळं झालं.
काय सगळं पुसून झालं?
हो.
मग छान केलं. Thank you. बघा किती छान केलं बिचारा माझ्या मुलांनी पण आज मला खूप हेल्प केली. हा का. अजून स्लायडिंग पुसायच्या बाकी बाळा, फॅन पुसायचा बाकी आहे.
स्लायडिंग आणि फॅनच बाकी.
मग ते कधी पुसशील?
आता.
चल मी पण तुला हेल्प करते. आता माझं किचनमध्ये वरचं काम तू करून दे मला. हां
फर्निचरचं झालं.
चल आता वरचं करून दे. हां.
तर बघा आता त्याची बेडरूम आहे माझ्या मुलाची, तर आता त्याने सगळी बो बेडरूम तर क्लीन केली, पण आता स्लायडिंग क्लीन करायचं होतं म्हणून बाहेरून तो करतोय, आतून मी करते. आणि थोडीशी फार मस्ती सुरू आहे आमची आता काहीतरी अशी. तर बघा आता हे जे ना माझ्याने हे बंदच होत नव्हतं, त्यामुळे मग खूप हे केलं. बघा त्या तो आला आणि त्याने लगेच बंद केलं आहे, कारण त्या साईडला मला जाता येत नव्हतं त्यामुळे. तर आता आम्ही काय केलं, आधी ओल्या याच्याने कापडाने पुसून घेतलं दोघी साईडनी, आणि मग नंतर आम्ही न्यूजपेपरने पुसलं. न्यूजपेपरने जे स्लायडिंग पुसली ना ती एकदम नव्यासारखी आणि छान चमकते, तर म्हणून नेहमी न्यूजपेपरनेच पुसतो आम्ही. आता बघा हा किचनमध्ये पण आला. आता याला मी कापड ओलं करून देत होती आणि त्याला दाखवत होती कसं कुठल्या साईडला काय कसं पुसायचं काय करायचं ते. तर मग आता तो बघा सगळं असं मला वरती वरचं जे जे होतं ना तेवढं सर्व त्याने मला पुसून दिलं, क्लीन करून दिलं. कारण वरती च चढायला उतरायला मला खूप त्रास होतो, परत परत कंबरेचा जास्त त्रास होतो, त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता यालाच सांगू. तर त्याने मला ते करून दिलं वरचं. आणि जे खालचं होतं ना क्लिनिंगचं काम ते सगळं मी करून घेते मी. फक्त वरचं जे असतं ना च परत परत चढायला उतरायला नाही जमत, त्यामुळे मग ते काम तो मला करून देतो. किंवा कधी कधी मी त्या यांना पण मागे बोलवलं होतं अर्बनवाल्यांना, पण त्यांचं पण मला काही आवडलं नाही. काय एक कुठे करतं तर एक कुठे करतं, असे कामं करतात ते लोकं पण. आपण लक्ष दिलं तरच ते चांगलं करतात, नाही तर ना आपलं लक्ष नसलं की ते अर्धं सोडून जातात. मागच्या वेळेस माझ्या तर दोघं बेडरूमांच्या स्लायडिंग त्यांनी सोडून दिल्या होत्या आणि चालले गेले होते आणि पैसे पाय तेवढेच घेतले होते त्यांनी. बघा आता फायनल लुक किचनचा किती छान, एकदम क्लीन आणि नीट, किती मस्त दिसते. तर आता आता फायनल म्हणजे ट्रॉल्या क्लिनिंग. आता ह्या ट्रॉल्यांना पण मी स्प्रे करून घेतला होता आधी, आता फक्त ओल्या कापडाने पटापट पुसून घेते. आणि डीप क्लिनिंग तर मी आधीच केलेली होती, त्यामुळे डीप क्लिनिंग करायची मला गरज नव्हती. आणि बाकीचे पण व्हिडिओ बरेचसे असे होते, पण मला ना म्हणजे व्हिडिओ करायला <laughs> मेन म्हणजे आठवणच राहत नाही कामाच्या गडबडीमध्ये. आता चला असो जाऊ दे, आता जेवढा शूट झाला आहे तेवढा मी शेअर केला आहे तुमच्याशी. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.